Hi friends, welcome back to the greatest fashion. मैत्रिणींनो, हिंदू संस्कृतीमध्ये बांगड्यांना फार महत्त्व दिले जाते. हिंदू संस्कृतीमध्ये मुलींना हातामध्ये हिरवा चुडा भरल्याशिवाय त्यांचं लग्नही पूर्ण होत नाही. बांगड्यांमध्ये सध्या वेगवेगळ्या ट्रेंडिंग आणि स्टायलिश पॅटर्नच्या बांगड्या ह्या मार्केटमध्ये पाहायला मिळतात. म्हणून आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगडीचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. मैत्रिणींनो, सध्या अशा चांदीच्या बांगड्या ह्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ह्या बांगड्यांमध्ये वेगवेगळे कलर स्टोन तसेच मीना काम केल्यामुळे ह्या बांगड्या दिसायला फारच ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. तसेच ह्या बांगड्या कटवर्क स्टाईलमध्ये सुद्धा आहेत. वेगवेगळ्या शेपमध्ये असल्यामुळे दिसायला फारच सुंदर दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक एक एक कडेसुद्धा घेऊ शकता किंवा कार्यक्रमासाठी किंवा खास प्रसंगी डिझायनर साडीवरती तुम्ही अशा डिझायनर बांगड्या घेऊ शकता. ह्या बांगड्या दिसायला फारच ट्रेंडिंग, स्टायलिश व आकर्षक लुक देतात. ह्या बांगड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्नमध्ये ह्या बांगड्या पाहायला मिळतात आणि चांदीच्या बांगड्या घातल्यामुळे शरीरातील उष्णता देखील कमी होते. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या चांदीच्या बांगडींचे लेटेस्ट डिझाईन्स नक्कीच आवडले असतील. तर तुम्ही तुमच्या जवळच्या ज्वेलरी शॉपमध्ये जाऊन अशा बांगड्या घेऊ शकता. अशा ब्युटिफुल बांगड्या घालून तुम्ही स्टेटमेंट लुक क्रिएट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा.